हा, तू सांग रे. मी मी हात करा ना असं, मी आहे खाली.
माझ्या शेजारी गंगाखेड गंगाखेड आणि परभणी.
हात करणं. पूर्ण नाही.
पूर्णा
व्हेरी गुड. हा,
मी मी
मी गंगा मी आहे.
ए.
तालुका आहे.
अगं मी असं हात हे करू नका, मी म्हण ना जरा, मी आहे.
हां, बोल नको.
शेजारी
माझ्या शेजारी सोनपेठ, पालम, परभणी आहे.
हे तालुके आहे.
नमस्कार, माझे नाव
इयत्ता.
मम्मी मम्मी मम्मी
माझ्या
मम्मी माझ्या वर्गाने
दिशा व उपदिशा.
ऐकू ऐकू बोल नको, बोल नको ना मध्ये.
मम्मी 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 आंघोळ करायची. अक्काला मम्मी चंद्र चंद्र सूर्य सूर्य माळतो त्या दिशेला, सूर्य उगवण्याच्या त्या दिशेला पूर्व दिशा म्हणतात.
सूर्य उगव उगवण्याच्या.
नमस्कार, माझे नाव ज्ञान.
आदरणीय गुरुजन वर्ग, शालेय समिती, आदरणीय गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे व शालेय समितीचे अध्यक्ष व इथे जमलेल्या माझ्या बालमित्र बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपल्या शाळेत भूगोल जत्रा आयोजित करण्यात आलेली आहे. त्याबद्दल दोन शब्द सांगण्यासाठी मी इथे सारे फिरती गोल गोल सारे, लपंडाव खेळती सारे, सूर्यचंद्र पृथ्वी तारे, सूर्यचंद्र पृथ्वी तारे. मित्रांनो, भूगोल दिन हा चौदा जानेवारी या दिवशी संपूर्ण भारतात साजरा केला जातो. या दिवशी थोर शास्त्रज्ञ सी डी देशपांडे यांचा यांच्या स्मरणार्थ व या दिवशी सूर्य दक्षिणेकडून उत्तरेकडे मार्गक्रमण करतो, म्हणजेच एक अर्थी ऋतू बदलण्यास सुरुवात होते, त्यामुळे या दिवशी भूगोल दिन साजरा केला जातो. आज आपल्या शाळेत भूगोल जत्रा आयोजित करण्यात आलेली आहे. जत्रा हा शब्द ऐकताच आपल्याला खूप आनंद होतो. जत्रा म्हटलं की आपल्याला आईस्क्रीम, मिठाई, रातपाळणे इत्यादी आठवतं. पण मित्रा हो, या जत्रेत तुम्हाला असं काहीही मिळणार नाही. पण मी खात्रीपूर्वक सांगते की तुम्हाला या जत्रेत आपला परिसर, तालुका, जिल्हा, देश, खंड, चंद्र, पृथ्वी, तारे इत्यादी विषयी माहिती मिळेल व आपल्या मनात कुतूहल निर्माण होईल. तसेच आपल्या मनात असलेली अंधश्रद्धा, जसे की अमावस्येला आपल्या समाजात अशुभ दिवस मानला जातो. चंद्रग्रहण सूर्यग्रहणला सुद्धा अक्षरशः घराबाहेर निघू देत नाहीत, इतकं अशुभ मानलं जातं. पण ही घटना केवळ सूर्य, चंद्र, पृथ्वी एका सरळ रेषेत आल्यामुळे घडते हे कळल्यावर आपल्या मनातील अंधश्रद्धा नक्कीच दूर होईल. भूगोल हा विषय परिसर, अवकाशातील ज्ञान आणि अंधश्रद्धा तर दूर करतेच, पण इतकेच नव्हे तर आपल्याला जगात भारतातील कुठलीही सरकारी नोकरी करायची असेल, जसे की M P S C, U P S C, M B B S इत्यादी करायचे असेल तर भूगोल उत्तम प्रकारे माहीत असणं महत्त्व असणाऱ्या विषयाची आवड आणि गोडी निर्माण व्हावी यासाठी आपल्या शाळेतील शिक्षक वृंदांनी हा भूगोल ही सुवर्ण संधी भूगोल जत्रेच्या माध्यमातून करून दिलेली आहे. तरी आम्ही सर्व विद्यार्थी आपल्या शाळेतील सर्व शिक्षक वृंदाचे आभारी आहोत व जे विद्यार्थी आज या भूगोल जत्रेत सादरीकरण करणार आहेत त्यांचे मी मनापासून अभिनंदन करते व येणाऱ्या काळात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन या भूगोल जत्रेच्या उत्साहात उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा असे मी आवाहन करते. मला माहीत आहे तुम्हा सर्वांना भूगोल जत्रेची खूप उत्साह उत्साह लागलेला आहे, त्यामुळे मी माझ्या शब्दांना विराम देण्या अगोदर एवढेच म्हणेन, पृथ्वी आहे गोल, अवकाशातील ग्रह तारे गोल, अंधश्रद्धेला माते गाडेल भूगोल, वसुंधरेचे संरक्षण.
स्वरा स्वरा इकडं इकडं. यानंतर आपण आपली सूर्यमाला कशी आहे, त्यामध्ये काय काय घटक आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी एकदम शांततेत ऐकायचंय आणि त्यावर आपल्याला.